नमस्कार मंडळी, माझं नाव आहे sumit Waghdhare आणि तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे माझं कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, मी आता आलो आहे आमच्या घरी आणि आमचं तुम्हाला घर दाखवतो, म्हणजे माझं घर दाखवतो तुम्हाला, ज्याचं आता काम सुरू आहे. तर हे बघताय, तर पुढच्या साईडने दाखवतो. तर हे बघा, ही पुढची बाजू आहे आमच्या घराची. हे आमचं अंगण आणि हा पत्रा जो आहे तसाच ठेवला आहे आणि पूर्ण घर कोसळलं होतं आम्ही.
खाली घेते तुला. ये आधी ये.
आता इथे काम चालू आहे अजून घराचं.
ये लवकर.
3 रूम आहेत टोटल. तर हा बघा, हा पहिला हॉल, ते विंडो आहे,
हे बघ, किचन होत्या आजीचं.
ते बेडरूम आहे,
हॉल नाही, हॉल.
हा एक बेडरूम आहे आणि इथून मधून स्पेस आहे, पॅसेज,
दरवाजा तिकडलं
आणि हा किचन आहे,
मोठं घर होणार आहे.
हा एक बेडरूम आहे, इकडे संडास बाथरूम.
आणि इथं आणि हे काय तिकडे एकदा पडले आणि गिरगे झाले.
तर मित्रांनो,
बेडरूम. हे मोठ्या आजीचं बाथरूम.
आमचं घर म्हणजे लोड बेरिंगचं घर बांधलं आहे.
हा मस्त.
त्याचं अजून स्ट्रक्चर पूर्ण तयार व्हायचं, अजून तयार नाही झालं आहे.
आजीची चांगली.
तयार व्हायला थोडा वेळ अजून वेळ जाईल, 1-2 महिने जातील.
क्लिअर दिसते का हो उद्या?
हा आमचा देवार आहे,
कुठे गेली ती?
देव बाहेर आहे. क्लिअर हो, क्लिअर दिसतं. ही आमची रूम आहे, हा हॉल आहे आणि यांनी काम घेतलं आहे. तर नाव काय तुमचं?
सचिन करंडे, वाशी देवरुख.
सचिन करांडे, देवरूप. आणि कसले कसले कामं करता तुम्ही?
लाईट फिटिंग आणि सेंट्री.
Light fitting, centering. आता हे लोड बेरिंगचं आमचं घर बांधतायत. किती दिवस लागतील तरी? दही वर लेंटन फिरवत आहे ना,
उद्या वाचायचं प्लॅनिंग आहे.
आता उद्या अंदाजे होईल. हे बघताय, हा बेडरूम आहे आणि हा पॅसेज आहे मधला, हा किचन आणि हा एक बेडरूम आहे. असं आमचं घराचं स्ट्रक्चर आहे. मागच्या साईडला इकडे बाथरूम आहे.
इकडे टॉयलेट आहे. तर मित्रांनो, हे आमचं आता घराचं काम चालू आहे. तेव्हा मी भडकंब्यात राहतो. मी तुम्हाला दाखवलं नव्हतं, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला घर दाखवतो आहे आमचं. आणि इथे दुर्वा आले मयेकर. आणि हे बघा, काल आमच्या इथे काल रात्री बघा वाघ येऊन गेला घरातून. हे बघा, हे ठसे आहेत पायाचे त्याच्या. हे बघा एक,
हा
हे बघा 2 3 पायाचे ठसे बघा, क्लिअरली समजतं की तो वाघ होता, बिबट्या. हा बघा इथे.
पहिलंच दर्शन झालं घरातून.
हा होय, घरातून पहिलं दर्शन झालं वाघाचं.
घरातून पहिलं.
कारण की ते समोर आमच्या इथं बाहेरच कोंबडी ठेवलेली आहेत, त्यासाठीच तो आला होता. ते बघा तिथं पिंजरा आहे कोंबड्यांचा. बघा इथे त्यांना खाता येणार नाही, पण पळाले ते. हा बघा, हा तिसरा रूम,
बघ
हा हॉल.
कवळाचं
हा हॉल आहे की आई आत नाही, सॉरी, हा बेडरूम आहे,
बॅग.
पहिलाच बेडरूम आहे. नंतर हा एक मोठा रूम आहे आणि हे किचन आहे आणि इकडे टॉयलेट बाथरूम. किचनचा भाग मोठा आहे आणि इथे गॅलरी करणार आहेत, अजून झालं नाही. तर मित्रांनो, हा होता आमच्या घराचं स्ट्रक्चर. मी 3 रूम तुम्हाला दाखवले. कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. कमेंटची वाट बघतोय. पाऊस सुरू आहे, आज पाऊस नाही, ढगाळ वातावरण आहे. हे बघा मित्रांनो, आता पावसाचं वातावरण झालं आहे.
जायचं बाई नाही खाली धरलंय.
हो, धरलाय पाऊस, आता पाऊस येणार आहे. आणि हे बघताय आमचं बाजूच्या साईडने घर आणि हा आमचा वाडा. आता ह्याच्यामध्ये राहतात. आणि हे बघा पाठच्या साईडने काल जो वाघ इकडूनच आला, ह्या साईडने, पाठच्या साईडने.
हे बघा इकडे हा पाऊस आला, सुरुवात आली पावसाला. आला आला, धावा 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 धावा, पाऊस आला. ही बहिणीच्या मुली आहेत, ही दुर्वा आणि ही काय नाव, निधी.
ए थांब. निधी.
दुर्वा आणि निधी काल राखण होते तेव्हा आलेत. पाऊस आला,
अरे श्रेयस पडशील रे.
पाऊस गेला, आता ऊन आलं. बरोबर.
त्याला काय उचलू?
ह्याला काय
चप्पल इथं आहेत ना.
म्हणून उचलून मगासपासून बिना चपलाची धावतोय.
मगासपासून काय धावतोय.
चलो बाय बाय.
ए श्रेयांश, श्रेयांश येऊ देते हे तुझ्याकडे.
ही आमची बाय बाय बाय.
ए श्रेयांश.
<laughs> आणि तिकडे भाऊजी आहे, झोपले जात होते.